नमस्कार, क्रांती न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी अर्चना. वेणेगाव कला केंद्राबाहेर गोळीबार, आरोपी चोवीस तासात गजाआड. टेंभुर्णी पोलीस ठाणेचे डीबी पथकाची उत्कृष्ट कामगिरी. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री पंढरपूर येथील सूरज उर्फ अंबानी दत्तात्रय पवार वय तेवीस वर्षे, अभिषेक दादासाहेब इंगळे वय एकोणीस वर्षे, आविष्कार उर्फ सोन्या किशोर शिंदे वय सत्तावीस वर्षे, ज्ञानेश्वर उर्फ महाराज पांडुरंग कहलासकर व अण्णा घंटे हे सर्वजण स्विफ्ट कारमधून वेणेगाव चौकाजवळील जय मल्हार कला केंद्रात आले होते. त्यानंतर ज्ञानेश्वर गोरख बंदपट्टे, देवा बाळू कोठावळे, वैभव बाळू ननवरे, सचिन सुरेश साळुंखे हे देखील त्याच कला केंद्रात आले होते. रात्री बाराच्या सुमारास त्यांच्यामध्ये एकत्र बैठक लावण्याच्या कारणावरून कला केंद्राच्या आवारात शाब्दिक बाचाबाची होऊन भांडण सुरू झाले. त्यावेळी देवा बाळू कोठावळे हा भांडण सोडवीत असताना रागाच्या भरात आरोपी अभिषेक दादासाहेब इंगळे यांनी आपल्याजवळ असलेल्या पिस्तूलमधून देवा कोठावळे यांच्यावर गोळी झाडून आपल्या साथीदारांसह स्विफ्ट कारमधून पळून गेले. या प्रकरणी जखमी देवा बाळू कोठावळे, राहणार वाखरी, तालुका पंढरपूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी सुरन उर्फ अंबानी दत्तात्रय पवार, अभिषेक दादासाहेब इंगळे, आविष्कार उर्फ सोन्या किशोर शिंदे, ज्ञानेश्वर उर्फ महाराज पांडुरंग कडलासकर यांच्याविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.